आता CCIच्या खरेदीमध्ये आणखीन एक अडचण असते, ती म्हणजे ओलाव्याची. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा पहिल्या वेचणीचा कापूस येईल ऑक्टोबरमध्ये तेव्हा त्याचा ओलावा निश्चितच जास्त असतो. CCI जो काही कापूस स्वीकारतं ते 12% ओलावा असेल तरच स्वीकारतं. 12% जास्त ओलावा असेल तर CCI कापूस खरेदी करत नाही. खरेदी केंद्रांवर कापूस नेला तर CCI पुन्हा गाडी रिटर्न पाठवतं की तुमचा ओलावा जास्त आहे, ओलावा कमी झाल्यानंतर पुन्हा कापूस घेऊन या. त्यामुळं शेतकऱ्यांची अडचण होत असते. आता कापूस ओलाव्याची किमान अट 8% आहे. 8 ते 12% दरम्यान CCI कापूस खरेदी करतं, परंतु 8% वरती प्रत्येक टक्क्यामागं CCI पैशांमध्ये कपात करतं. म्हणजे जर 9% ओलावा असेल तर प्रत्येक टक्क्यामागं जवळपास 81 रुपये कपात केली जाते. 12% जास्त ओलावा आला तर CCIला खुल्या बाजारातच हा कापूस विकावा लागेल आणि त्या कापसाला आणखीन कमी दर मिळेल, कारण त्यामधला ओलावा जास्त असतो. त्यामुळे CCIनं कापूस खरेदी करताना 15% ओलावा असलेला कापूस घ्यावा अशी मागणी आता शेतकरी आणि अभ्यासक करतायत. CCIनं 15% कापूस खरेदी करावा आणि जसं 8 ते 12% दरम्यान प्रत्येक टक्क्यामागं काही रक्कम कपात केली जाते ते धोरण अवलंबलं तरी चालेल अशी मागणी शेतकरी आणि अभ्यासक करतायत.